छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक नो डिजिटल झोन करा अशी मागणी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं महापालिकेकडे केली.
शिवजन्मोत्सवादरम्यान कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त निखिल मोरे यांची महापालिकेत प्रत्यक्ष भेट घेतली. दरम्यान छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक परिसराला डिजिटल फलकांनी विळखा घातल्याचं दृश्य प्रथमदर्शनी दिसून येत आहे. प्रत्येक पावला पावलावर विविध संघटनांचे बॅनर्स लागलेले आहेत. हा परिसर नो डिजिटल झोन करा, लावण्यात आलेले डिजिटल फलक हटवा, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक डिजिटल फलकांच्या विळख्यातून मुक्त करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसंच 18 फेब्रुवारी रोजी पाळण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेऊन शासनामार्फत विविध सेवा सुविधा वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात याव्यात, रस्त्यावरील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. याबाबत अधिक माहिती ट्रस्टी सदस्य राजन जाधव आणि महेश धाराशिवकर यांनी दिली.
आणि आयुक्तांना आम्ही जे 16 तारखे 18 तारखेला जे पाळण्याचा कार्यक्रम असतो त्या पाळण्याच्या कार्यक्रमात निमंत्रण सुद्धा आज दिलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूर शहरामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे डिजिटल लावलं जातं आहे शिवाजी महाराज चौकात, हे बंद झालं पाहिजे. त्याच्यावर कारवाई झाल्यासाठी आम्ही आज शिष्टमंडळ भेटलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं तिथं डिजिटल लागलं नाही पाहिजे. आम्ही सुद्धा शिवजयंतीनिमित्त आमचा शिवाजी महाराज चौकात कुठल्याही पद्धतीची घाण होऊन देणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं आहे. तर त्यांना ती कारवाई करावी, कोणी असं ना तिथं कारवाई करा म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आहे.
शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा या सर्व ठिकाणी नो डिजिटल झोन, त्याबरोबरच येणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी सोलापूर शहरातील जी मोकाट जनावरं आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याची आज मागणी केलेली आहे. परवा आम्ही शिवसेनेच्या वतीने पण दिलेले आहे आणि आज शिवजन्मोत्सव मंडळाचे सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांच्या समेत दोन मोरे साहेबांनी दिलेले आहे. परंतु या ठिकाणी जर अनुचित प्रकार घडला तर झालेल्या घटनेला महापालिका जबाबदार राहील, एवढाच मी एक शिवभक्त म्हणून इशारा या ठिकाणी महापालिकेला देऊ इच्छितो.
या प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, ट्रस्टी सचिव प्रीतम परदेशी, ट्रस्टी सदस्य भाऊसाहेब रोडगे, माऊली पवार, प्रकाश ननवरे, तात्या वाघमोडे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, उत्सव कार्याध्यक्ष रवी मोहिते, सचिन स्वामी, देविदास घुले, मोहन खमितकर, उज्ज्वल दीक्षित, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, अर्जुन शिवसिंगवाले, गणेश तिकटे यांची उपस्थिती होती.